नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर असलेले तितकेच सन्माननीय आणि आदरणीय माझे कुटुंबीय आणि माझ्या निवेदनावरती प्रेम करणारी आणि निवेदनावरती तुम्ही प्रेम केल्यामुळे या पुरस्कारापर्यंत आलेली मी, तुमच्या सगळ्यांचं मी सुरुवातीलाच मनापासून आभार मानते. ज्यांच्या नावाने हा पुरस्कार इथे मला दिला गेलेला आहे त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या कवी मनाला मनापासून अभिवादन करते. कारण आपल्या आवडत्या कवीच्या नावाने आपल्याला निवेदनासाठीचा पुरस्कार मिळतो ही एक खूप आनंदाची गोष्ट असते आणि त्या आनंदाची धनी मी आहे. आणि हा आनंद मला ज्यांच्यामुळे मिळाला ते प्रमोद आडकर आणि रंगत संगत प्रतिष्ठान यांच्यासाठी जेव्हा केव्हा शब्द सापडतील तेव्हा मी त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. आज त्यांना धन्यवाद म्हणायला माझ्याकडे आत्ता तरी काही शब्द नाही आहेत आणि मला त्याची घाई पण नाही आहे, कारण काही गोष्टी जेवढ्या सवडीने करू तितक्या त्या शांतपणे पोहोचवल्या जातात त्यांच्यापर्यंत. सदानंद मोरे सरांच्या हस्ते आणि संगीताताईंच्या उपस्थितीत पुरस्कार मिळणं म्हणजे मी आत्ता असं म्हणते की मला एकाच पुरस्कारामध्ये दोन पुरस्कार मिळालेत. सदानंद मोरे सरांच्या हस्ते पुरस्कार हाच एक वेगळा पुरस्कार आहे माझ्यासाठी, की ज्यांना सरांना आपण नेहमी ऐकलेलं आहे, याही आधी ऐकलेलं आहे, नेहमी ऐकत आहोत आणि आपणच असं नाही, उभं मराठी विश्व त्यांना किती मानतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशा एका विचारवंताच्या हस्ते जेव्हा तुम्हाला पुरस्कार दिला जातो तेव्हा ते फक्त तुमचं कौतुक असू शकत नाही, ते तुमच्यावरच्या जबाबदारीचा एक भाग असतो. आणि आज या पुरस्काराच्या निमित्ताने मी माझं कौतुक झालंय असं समजत नाही, तर माझ्याकडनं असलेल्या जबाबदारीमध्ये वाढ झालेली आहे असं मी अतिशय मनापासून मानते. या कार्यक्रमानंतर कवी संमेलन होणार आहे, जे ऐकण्याची मला जास्ती उत्सुकता आहे. त्यामुळे हे कवी संमेलन ज्यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे त्या अंजलीताई आणि सर्व आवडते कवी आणि कवयित्री त्यांचंही मी तितकंच मनापासून स्वागत करते आणि छान वाटते मला या कार्यक्रमानंतर इथे कवी संमेलन होणार आहे ते. कोणत्याही निवेदकाच्या किंवा कलाकाराच्या आयुष्यामध्ये गदिमांचे शब्द वापरायचे झाले तर आपल्या सगळ्यांना माझ्यासाठी हा 100% भाग्ययोग आहे. कारण जामखेडसारख्या गावातनं येऊन तुम्ही पुण्यामध्ये येता, व्हाया सातारा येता आणि एकदम असं पुरस्कार वगैरे सर जाहीर करतात, ही खूप मोठी गोष्ट असते माझ्यासाठी. त्यामुळे गदिमांच्याच गीतरामायणाच्या शब्दाचा आधार घ्यायचा तर मी असं म्हणेन की माझ्या भाग्याच्या श्लोकाचे चार अखंड चरण जे आहेत त्या चार चरणांना हा पुरस्कार आहे. त्यातलं पहिलं चरण आहे माझे कुटुंबीय आणि माझे मित्रमंडळी. त्यांना मी माझ्या सगळ्या मित्रमंडळींना माझं कुटुंब म्हणून गृहीत धरते, त्यांना मी माझ्या कुटुंबापासून वेगळं केलेलं नाहीये. त्यामुळे ही सगळी मित्रमंडळी आणि माझे कुटुंबीय सगळे इथे आलेत. आई, बाबा, काका, काकू, माझी बहीण भावंड आलेली आहेत. या सगळ्यांप्रती आणि सासरची तितकीच, म्हणजे कुटुंबामध्ये माहेर, सासर आणि माझी मित्रमंडळी, कारण सासरचंही तितकंच कौतुक मला लाभलेलं आहे. त्यामुळे माझं पहिलं चरण हे आहे, कारण तुमच्या आयुष्यातलं पहिलं स्टेज हे तुमचं कुटुंब असतं आणि त्या स्टेजवरती तुमचं कौतुक व्हायला लागलं तर तुम्ही पुढे काहीतरी चांगलं करू शकता. अखंड कौतुकाने ह्या सगळ्यांनी माझं कौतुक केलंय म्हणून मी आज इथे आहे.
दुसरा चरण आहे तो अर्थात माझा. मी स्वतःला यातनं वजा करू शकत नाही. इतकीही विनम्रता माझ्याकडे आलेली नाही आहे की माझं ह्याच्यात काहीच नाही आहे, कारण मला थोडंसं माहिती आहे की जे काही लागतं निवेदनासाठी, वाचन लागतं, थोडीशी तयारी लागते, तर ती मी प्रामाणिकपणे करते आणि ती मी नाकारणार नाही. आणखीन करायला पाहिजे का? हो. आणखीन वाचायला हवं का? हो. आणखीन सखोल बोलायला हवं का? हो. पण पुरस्कार मिळालाय म्हणजे कुठेतरी ही एक बेसलाईन मी केलेली आहे म्हणून मी इथपर्यंत आहे. त्यामुळे मी जे काही केलेलं आहे ते नाकारत नाहीये. दुसरा चरण माझाच आहे. तिसरा चरण आहे माझ्यावरती विश्वास ठेवलेल्या सगळ्या संयोजकांचा. त्यांच्याशिवाय मी इथे उभी राहूच शकले नसते. आज स्नेहल दामले म्हणून काहीतरी एक 10-20% मी कमावलं असेल, पण जेव्हा मी शून्य होते तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवणारी आणि मला कार्यक्रम देणारी मंडळी माझ्या आसपास होती, म्हणून मी इथपर्यंत आहे. आज मला खूप मनापासून आनंद आहे की पुण्यातले ज्या संयोजकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला ती तर सगळी मंडळी आहेतच समोर. सुनील महाजनांपासून सगळी मंडळी समोर आहेत. आज भोंडे सर स्वरानंदचे आलेले आहेत. पण माझी पुण्यातली पहिली टीम ज्यांच्याबरोबर मी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि जेव्हा स्नेहल दामले शून्य होती तेव्हा सुद्धा ज्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला ते सचिन राजोपाध्ये आणि स्वरदा राजोपाध्ये सुद्धा सातारहून कार्यक्रमाला आलेले आहेत. याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. म्हणून या सगळ्यांचं ते श्रेय आहे की यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. माझी सगळी मित्रमंडळी जी कायम माझ्या निवेदनाच्या अतिशय प्रेमात आहेत आणि किंबहुना मी असं म्हणेन की आपली मित्रमंडळी ही जर आपली कमाई असेल तर त्यामध्ये त्या कमाईमध्ये त्यांनी माझ्यावरती ठेवलेला विश्वास आणि ते त्यांनी मला ऐकलं याचा भाग खूप मोठा होतो. चैत्रालीपासून वृषालीपर्यंत, राहुलपासून प्रसन्न आणि श्रुतीपर्यंत या सगळ्या माझ्या मित्रमंडळींचं यामध्ये तितकंच मोलाचं योगदान आहे. आणि पुढे अर्थात संयोजकांइतकेच शेवटचा चरण असतो तो रसिकांचा. मोकळ्या ऑडिटोरियममध्ये तुम्ही कितीही भारी बोललात तरी कुठेही पोहोचत नाही ते. त्यामुळे तुम्हाला उत्तम ऐकणारे रसिक तुम्हाला घडवत असतात. आणि किंबहुना तुमचे कुटुंबीय, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमच्यावरती प्रेम करणारे तुमचे संयोजक याच्या इतकंच मोलाचं योगदान तुमच्या जडणघडणीमध्ये तुमच्या सर्व ऐकणाऱ्या रसिकांचं असतं. त्यामुळे या रसिकांचंही मोल खूप मोठं आहे. अगदी माझ्या कानातल्या गळ्यातल्यापासून ते माझ्या कानामात्रा वेलांटीपर्यंत मला सूचना करणारे अनेक जण साताऱ्यापासून पुण्यापर्यंत आहेत. सो या सगळ्यांचं मोठं योगदान असतं. एक माणूस व्यासपीठावरती उभा राहतो, त्याच्या मागे खूप जण असतात आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत असतं. माझ्या बाबतीत एकटीच्या असं मी बिलकुल म्हणत नाही. आज माझ्यापुरता विषय आहे म्हणून माझ्यापुरतं मी बोलतेय. वरगंटीवार सर जरूर आलेले आहेत, जितेंद्र आलेला आहे, अशी खूप घरातली मंडळी आहेत की जी जोडली गेली या निवेदनामुळे आणि आज ते आम्ही एक फॅमिली म्हणून सगळेजण एकत्र असतो, एकत्र काम करतो. त्यामुळे मी जर आज इथे उभी आहे तर समोर बसलेले सगळेजण माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. असेच माझ्या पाठीशी राहा, माझ्यासोबत राहा. रंगत संगत प्रतिष्ठानचे मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने सुद्धा मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, कारण एकेकाळी आपल्या मुलींनी वकील व्हावं असं वाटणाऱ्या वडिलांना आज बाबांचं फारसं म्हणजे काय करणारे निवेदन करून असा एक काळ होता त्यांच्या आयुष्यामध्ये, आणि जो मी बाबा म्हणून 100% समजू शकते की तू काय करणार आहेस असं. आणि आईचं तर म्हणणं आहेच आहे की तिला लहानपणापासून मध्ये मध्ये बोलायची सवय म्हणून. त्यामुळे ह्या दोघांनी जो काही विश्वास टाकलेला आहे आणि त्या दोघांच्या आयुष्यात आज मला सदानंद मोरे सरांच्या हस्ते पुरस्कार घेताना त्यांना जे काही वाटलंय ना, ते त्याच्यासाठी मी तुमचे आभार मानते. माझे तर आहेतच, म्हणजे मला आनंद आहे. आई वडिलां इतकंच मला तुमचे गुण कबूल करणारे आणि तुम्हाला तुमच्या गुणांसकट स्वीकारणारं सगळं जग असतं, पण तुमच्या षड्रिपूंसकट तुमच्या गुणांना स्वीकारणारी दोनच मंडळी आयुष्यात असतात, तुमचे आई वडील आणि तुमचा नवरा. त्यामुळे माझ्या नवऱ्याने माझ्या फक्त गुणांवर प्रेम केलं असलं तरी त्यानंतर तो आयुष्यभर जे माझे सगळे षड्रिपू सहन करतोय त्याच्यासाठी सुद्धा मी त्याचे अतिशय मनापासून आभार मानते. या स्टेजवरनं सगळे दामले कुटुंबीय ज्यांच्या डोळ्यामध्ये मी अखंड कौतुक पाहिलेलं आहे माझ्याविषयी, आणि माझे सगळी माहेरची मंडळी ज्यांच्यासाठी मी काय आहे हे मी नाही सांगू शकत, ती सगळी जण आज आलेली आहेत. सातारहून आवर्जून काही जण आलेले आहेत, मित्रमंडळी, संयोजक. खूप भारी वाटतंय. <laughs> मला नाही काही अजून सुचत आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या मी ऋणात आहे. तुम्ही सगळेजण माझ्या सोबत आहात, माझ्या पाठीशी आहात, म्हणून मी आज इथे उभा राहून पुरस्कार घेतलाय. पुन्हा एकदा ज्यांच्या नावाने हा पुरस्कार आहे त्या नावाला साजेसं पुढे काहीतरी करत राहावं आणि त्यांच्या कवित्वाला पुन्हा एकदा मनापासून विनम्र अभिवादन करते आणि माझं हे मनोगत थांबवते. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you.